औरंगजेबाकडं खूप अगोदर गेलेले आहेत. संभाजी महाराजांना पकडलं 1689 ला, पण कान्होजी हा अगोदर गेला आणि गणोजी शिर्के जो आहे, जो संभाजी महाराजांच्या पत्नीचा भाऊ होता, तो स्वराज्यात होता, तो थोडा नंतर गेला. पण या सिनेमात गणोजी आणि तो कान्होजी या दोघांना, ते शिर्के नाव त्यांनी घेतलेलं नाहीये, पण या दोघांना त्यांनी संभाजी महाराजांना पकडण्यामध्ये प्रमुख भूमिका केली. आणि एवढंच नाही तर शेख निजाम मुकर्रब खान कोल्हापूरला होता, तिथून आंबाघाटातून मग संगमेश्वरापर्यंत जाण्याचा रस्ता या दोघांनी स्वतः ते टॉर्च घेऊन म्हणजे मशाली घेऊन दाखवला. हे जे काय दाखवलंय ते त्या गणोजी शिर्क्यांच्यावर अन्याय करणार आहे. ते जरी तिकडे गेले असले तरी संभाजी स्वतःच्या बहिणीच्या नवऱ्याला पकडून देण्या एवढा नालायकपणा त्यावेळेला मराठ्यांमध्ये नव्हता. आणि त्याच्या विरोधी पुरावा असा एक आपल्याकडे आहे इतिहासातला की संभाजी महाराजांना कुणी पकडून दिलं, ती जी फितुरी केली, मोठी फितुरी जी झाली, त्याच्यामध्ये त्यावेळेला राजापूरला फ्रेंच लोकांची एक फॅक्टरी, फॅक्टरी म्हणजे काउंटर होतं. राजापूर हे मोठं बंदर असल्यामुळं तिथून राजापूरचा त्यावेळेचा मद्रासचा जो प्रमुख होता फ्रान्सिस मार्टिन, फ्रान्सिस्को मार्टिन, त्याला एक खबर गेलेली होती आणि त्यांनी ती नोंद करून ठेवली. त्याच वेळेला संभाजी महाराजांना पकडलं फेब्रुवारीमध्ये आणि लगेचच मार्च एप्रिल महिन्यातली ती नोंद आहे की संभाजी महाराजांना, म्हणजे अगदी त्याचं भाषांतर फ्रेंच मधलं आहे ते सगळं, तर संभाजी महाराजांना त्यांच्या ब्राह्मण सरकारकुनांनी कवी कलशाच्या द्वेषामुळे पकडून दिलं, अशी स्पष्ट नोंद आहे. आता ही नोंद इतकी, आणि हे खूप अगोदर छापलंय, हे काय नवीन छापलेलं नाही आहे, पण या नोंदीची दखल समकालीन आहे आणि ही एकमेव नोंद आहे जी फर्स्ट हँड इतिहासामध्ये ज्याला म्हणतोय आपण, प्रथम दर्जाचा पुरावा म्हणतोय, तो हा एकमेव आहे.
म्हणजे समकालीन नोंद आहे ही. एक मिनिट.
आणि त्याच्यामध्ये गणोजी शिर्क्याचं किंवा शिर्क्यांचं कुठंच काय दाखवलं गेलेलं नाही आहे. आणि उलट शिर्क्यांनी ज्या वेळेला राजाराम महाराज जिंजीच्या किल्ल्यातून जुल्फिकार खानाचा वेढा पडला आणि अचानक सुलतान ढावा झाला कृष्णगिरीवर आणि राजाराम महाराजांना बाहेर पडायला लागला. राजाराम महाराज, ताराऊ साहेब, राजेशबाई साहेब, ताराऊंचा मुलगा, अशी सगळं राजकुटुंबाला बाहेर पडायचं होतं. त्यावेळेला या शिर्क्यांनी त्यांना आपल्याकडं घेतलेलं होतं आणि त्यांना सुखरूप स्वराज्यात पोहोचवलं. आणि हे डॉक्युमेंटेड आहे. म्हणजे त्यामुळं त्यांच्यावर, त्या घराण्यावर म्हणजे फितूर म्हणल्यानंतर एक बलंट, म्हणजे ते बकरीमुळेच झालं सगळं, की फितूर म्हणल्यानंतर एक सूर्याजी पिसाळ एक येतोय आणि गणोजी शिर्के येत. पण मग फितुराला राजाराम महाराज परत राजाराम महाराजांना का त्यांनी मदत केली? म्हणजे जीवावरचं संकट होतं ते, तर सरळ सरळ दिला असता औरंगजेबाच्या किंवा जुल्फिकार खानाच्या तावडीत, तर परत वतन वगैरे त्यांना भरपूर मिळाली असती. तर त्यांनी ते केलेलं नव्हतं. त्यामुळे ते जे सिनेमात आलेलं आहे की गणोजी
गणोजी शिर्केंनी संभाजी महाराजांना पकडून दिले हे
पकडून दिलं आणि ते म्हणजे थेट ते म्हणजे स्वतः त्या मुकर्रब खानाला दाखवतच रस्ता गेलेत संगमेश्वर पर्यंत.
मोहिमेत
पकडताना तर तिथं थांबलेले आहेत मुकर्रब खानाबरोबर. हे जे काय दाखवलेलं आहे ते थोडस
म्हणजे ऐतिहासिक तथ्याशी हे प्रामाणिक नाही.
प्रामाणिक नाही आहे ते, ऐतिहासिक तथ्याशी ते प्रामाणिक नाही आहे ते.